आता पाहूया पुढील बातम्या. भारत आणि भूतान घनिष्ठ मैत्रीचं प्रतीक आहे. उभय देश संस्कृती आणि प्रगतीनं परस्परांशी जोडले आहेत. भविष्यात शांतता समृद्धीच्या मार्गावर ते अग्रेसर राहतील असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. ते आज थिंपू इथे भूतानचे चौथे राजे जिग्मे सिंग्ये वांगचूक यांच्या सत्तराव्या जयंतीनिमित्त आयोजित समारंभात विशेष निमंत्रित म्हणून बोलत होते. आज एकीकडे इथे जागतिक शांतता प्रार्थनेचा महोत्सव सुरू आहे, तर दुसरीकडे भगवान गौतम बुद्ध यांच्या पवित्र अवशेषांचं दर्शन होत आहे. हे आयोजन आणि इतक्या मोठ्या संख्येनं लोकांची उपस्थिती यामध्ये भारत आणि भूतान यांच्या दृढ संबंधांचं दर्शन होत आहे असं पंतप्रधान म्हणाले. प्राचीन काळापासून भारत आणि भूतान यांचे संबंध अतिशय आत्मीय आणि सांस्कृतिक राहिलेत असंही त्यांनी सांगितलं. गेल्या काही काळात उभय देशांनी संबंध दृढ करण्यासाठी अनेक पावलं उचलले. भारतानं यासाठी पुढाकार घेतला असून या उपाययोजनांमुळे भूतानमध्ये जीवनावश्यक वस्तूंचा निरंतर पुरवठा उपलब्ध होतोय असं ते म्हणाले. भूताननं देखील तरुणांप्रती आपला दृष्टिकोन अधिक सजग केलाय. यामुळे शिक्षण, नवोन्मेष, संस्कृती, कौशल्य विकास अशा अनेक क्षेत्रात युवक प्रगती करतायत. भारताचीही हीच भूमिका असल्यामुळे परस्पर सहकार्याचं युग सुरू झाल्याचं सांगत दोन्ही देशांमधले युवक मिळून एक उपग्रह तयार करत असल्याची माहिती त्यांनी दिली. सशक्त आणि आत्मीय संबंधांचा हा प्रवास पुढे नेत गॅलेपूजवळ लवकरच एक इमिग्रेशन चेक पॉइंट अर्थात उभय देशांच्या सीमेवर तपासणी नाका सुरू करण्याची घोषणा पंतप्रधानांनी यावेळी केली. यामुळे दोन्हीकडल्या पर्यटकांना अधिक सुविधा उपलब्ध होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
आने वाले समय में भारत गेलेफू के pass immigration check point भी बनाने जा रहा है, ताकि यहां आने वाले विजिटर्स और इन्वेस्टर्स को इससे और सुविधा मिल सके। साथियों, भारत और भूटान की प्रगति और समृद्धि एक दूसरे से जुड़े हुए हैं और इसी भावना से भारत सरकार ने पिछले वर्ष भूटान के फाइव ईयर प्लान के लिए टेन थाउजेंड करोड़ रुपीस सहयोग की घोषणा की थी। ये फंड रोड से लेकर एग्रीकल्चर तक, फाइनेंस से लेकर हेल्थ केयर तक, ऐसे हर सेक्टर में उपयोग हो रहा है, जिससे भूटान के नागरिकों की ईज ऑफ लिविंग बढ़ रही है। बीते समय में भारत ने ऐसे कई मेजर्स लिए हैं जिससे भूटान के लोगों को एसेंशियल आइटम्स की निरंतर सप्लाई मिलती रहे।
पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून दोन दिवस भूतानच्या दौऱ्यावर आहेत. सकाळी ते भूतानची राजधानी थिंपू इथे पोहोचले. भूतानचे पंतप्रधान शेरिंग तोबगे यांनी पंतप्रधानांचं विमानतळावर स्वागत केलं. भूतान दौऱ्यामुळे उभय देशांमधील द्विपक्षीय संबंधांमध्ये नवीन ऊर्जा निर्माण होईल असं पंतप्रधानांनी भूतानला रवाना होण्यापूर्वी दिलेल्या निवेदनात म्हटलंय. भूतानच्या दौऱ्यामुळे दोन्ही देशांमधील संबंध अधिक दृढ होतील आणि सामायिक प्रगती आणि समृद्धीच्या दिशेनं सुरू असलेले प्रयत्न बळकट होतील असं ते म्हणाले. भारत आणि भूतानमध्ये मैत्री आणि सहकार्याचे अनुकरणीय संबंध असून ते दृढ परस्पर विश्वास, समजूतदारपणा आणि सद्भावनेवर आधारित आहेत. दोन्ही देशांसाठी हे सहकार्य भारताच्या शेजारी प्रथम या धोरणाचा एक प्रमुख आधारस्तंभ आहे असं पंतप्रधानांनी या निवेदनात म्हटलंय. पंतप्रधान मोदी या दौऱ्यात भूतानचे राजे जिग्मे खेसर नामग्येल वांगचूक यांना भेटणार आहेत. शिवाय एक हजार वीस मेगावॅट क्षमतेच्या पुनात्सांगचू या जलविद्युत प्रकल्पाचं उद्घाटनही पंतप्रधान करतील. भारत आणि भूतान यांनी संयुक्तपणे हा प्रकल्प विकसित केलाय. दिल्ली कार स्फोटातल्या पीडितांसाठी थिंपू इथे यावेळी प्रार्थनाही करण्यात आली.